श्री स्वामी समर्थ. आपण ऐकत आहात सोमवारची कहाणी, खुलभर दुधाची कहाणी. ऐका परमेश्वरा सोमवारा तुमची कहाणी. आटपाट नगरात मोठा शिवभक्त राजा होता. त्याच्या मनात आलं, आपल्या महादेवाचा गाभारा दुधानं भरावा, पण हे कसं घडेल याबद्दल त्याला चिंता पडली. प्रधानानं युक्ती सांगितली. दवंडी पिटली. गावातल्या सर्व माणसांनी आपल्या घरचं सगळं दूध घेऊन सोमवारी महादेवाच्या देवळी पूजेला यावं. राजाची आज्ञा. सर्व माणसांनी घाबरून घरात दूध ठेवलं नाही, वासरांना दिलं नाही, मुलांना दिलं नाही, सगळं दूध देवळात नेलं. गावचं दूध गाभाऱ्यात पडलं, तरीही देवाचा गाभारा काही भरलाच नाही. पण दुपारी चमत्कार झाला. एका म्हातारीने घरचं कामकाज आटपलं, मुलाबाळांना खाऊ घातलं, लेकी सुनांना न्हाऊ घातलं, गाय वासरांना चारा घातला, त्यांचा आत्मा शांत केला. आपल्या जीवाचं सार्थक व्हावं म्हणून गंध, फूल, अक्षदा, बेल आणि खुलभर दूध घेऊन देवळात आली. मनोभावे पूजा केली. थोडं दूध नैवेद्याला ठेवलं. देवाची प्रार्थना केली, जय शंभो महादेवा, राजानं पुष्कळ दूध तुझ्या गाभाऱ्यात घातलं, पण तुझा गाभारा काही भरला नाही रे देवा. माझ्या खुलभर दुधानं पण भरणार नाही, पण मी भक्तिभावाने अर्पण करते, असं म्हणून राहिलेलं दूध गाभारी अर्पण केलं व घरी निघून आली. इकडे मंदिरात चमत्कार झाला. म्हातारी परतल्यावर गाभारा दुधानं भरून गेला. हे गुरवानं पाहिलं, राजाला कळवलं, परंतु काही केल्या पत्ता लागेना. दुसऱ्या सोमवारी राजानं शिपाई देवळात बसवले, तरीही शोध लागला नाही. चमत्कारही असाच झाला. तिसऱ्या सोमवारी राजा बैसला. म्हातारीच्या वेळेस गाभारा भरला. राजानं म्हातारीला विचारलं. अभय देताच तिनं कारण सांगितलं. तुझ्या आज्ञेनं काय झालं? वासरांचे, मुलांचे आत्मे तळमळले, मोठ्या माणसांचे हाय हाय माथी आले. हे देवाला अजिबात आवडत नाही, म्हणून तुझा गाभारा काही भरत नाही. यावर काय युक्ती करावी? मुलावासरांना दूध पाजावं, घरोघरी सगळ्यांनी आनंद करावा, देवाला भक्तीनं पंचामृतानं स्नान घालावं, दुधाचा नैवेद्य दाखवावा, म्हणजे देवाचा गाभारा भरेल, देव संतुष्ट होईल. राजानं गावात दवंडी पिटवली. चौथ्या सोमवारी राजानं पूजा केली. मुलाबाळांना, गाई वासरांना दूध ठेवून उरलेलं दूध देवाला वाहिलं. हात जोडून प्रार्थना केली. डोळे उघडून पाहताच तो देवाचा गाभारा भरून आला. राजाला अतिशय आनंद झाला. म्हातारीला इनाम दिलं. लेकी सुना घेऊन म्हातारी मोठ्या सुखासमाधानाने नांदू लागली. तसं तुम्ही आम्हीही सुखासमाधानानं नांदू ही श्री महादेव चरणी प्रार्थना करूया.
आणि ही साठा उत्तरांची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण करूया. शुभम भवतु.